बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा दिवसापासून पावसानं धुमाकूळ घातलाय. मात्र गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्याच्या आष्टी पाटोदा शिरूर या डोंगरपट्ट्यामध्ये ढगफुटी झाली आणि याचाच परिणाम सिंदफणा नदी पात्रावर दिसतोय. मी सध्याला या सिंदफणा नदी पात्राच्या काठावरती आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो कशा पद्धतीच्या लाटा ज्या आहेत ते ओसळताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस झाला आणि याच पावसामुळे बीड जिल्ह्यातील सर्वच नद्या नाल्यांना जे आहे ते पूर आलेला आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर याचाच फटका आता शेती पिकांना झालेला आहे. हे तलावाचं स्वरूप जे आहे ते सिंदफणा नदीने गाठले, मात्र संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे आहे ते तलावाचं स्वरूप आलेलं आहे. हातातोंडाशी आलेलं संपूर्ण पीक जे आहे ते पावसानं हिरावून घेतलेलं आहे. प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं भूतो ना भविष्य असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या आणि बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एवढा पाऊस कधीच झाला नव्हता, असा पाऊस पाहायला मिळालेला आहे. याचाच फटका साक्षाळ पिंपरी, धारवंटा, उकड पिंपरी, बहादरपूर, त्याचबरोबर शिरस मार्गावर शिरापूर घाट आणि विशेष पाहायला गेलं तर कमळेश्वर धानोरा या गावांना याचा फटका बसलेला आहे. संपूर्ण क्षेत्र जे आहे आता पाण्याखाली गेलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं त्याचा फटका जे आहे त्याचा नदीकाठच्या गावांना बसलेला आहे. आणि आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळत आहे. मात्र दुसऱ्या दिवशीही पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होती. Saam टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.